ओ वाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा, श्याम सुंदर गळा न शोभे वैजयंती माळा. थोड़ा कैलकुलेशन में गड़बड़ हो गया अपना, <laughs> तो 2 इंच आगे पीछे करना पड़ेगा.
कैमरा इधर लगे कि ये दिखा एक बार.
बता बता जरा, सब वो पकड़ने आए इधर का सब छोड़ दिया.
अब ये अच्छा खराब वाला हो रहा है तभी आप वीडियो क्यों निकाल रहे हो यार?
गलती करेगा तो लोगों को अच्छा लगता है देखने में. म्हणजे आम्ही पॉवर टूल्स वापरतोय. एक चेतावणी तुम्हाला देतो. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की काल रात्री आपल्या घरात जो कृष्ण जन्माचा सोहळा आपण साजरा केला त्याची दृश्य आता आपण बघतो आहोत. आणि त्यानंतर आपण मंडपात जाऊन बघणार आहोत की चुका झाल्यानंतर कशा सुधारायच्या. चुका तर होतच असतात मित्रांनो, पण त्याच्यावरती मात करून त्या चुकांवरती सुधारणा करून आपण पुढे कसं जायचं हे आज आपण आपल्या भागामध्ये बघूया.
जन्मुनी मथुरेत यदुकुळी आलासी वनमाळी पाळणा लांबविला गोकुळी धन्य केले गवळी बाळा जो जो रे. हलवी यशोदा सुंदरी धरुनी ज्ञान दोरी पुष्पे वर्षिली सुरवरी गरजती जय जयकारी बाळा जो जो रे. कुलभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा मनमोहना परमानंदा कृष्णा बाळा जो जो रे. क्रूर कंसाच्या बंदिवासात माता देवकी झाली प्रसूत पहारे करी होते झोपेत उघडली सारी द्वारी अवचित जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
नाभी कमल ज्याचे ब्रह्म्याचे स्थान, ज्याचे ब्रह्म्याचे स्थान, हृदयी पदक शोभे, हृदयी पदक शोभे श्री वत्सलांछन. ओ वाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा, श्याम सुंदर गळा शोभे वैजयंती माळा. तर मंडळी, आता आपला मोर्चा वळूया ते मंडपाकडे आणि उरलेलं काम किती पूर्ण होत आहे ते पाहूया.
आयुष्य सुंदर आहे पण असा वायरचा गुंता नाही झाला पाहिजे. मार्किंग नको करू, आधी तू ओपन कर त्याला. मला हे कट करायचं. पास हा. म्हणजे आम्ही पॉवर टूल्स वापरतोय. एक चेतावणी तुम्हाला देतो, तुम्हाला माहीत नसेल तर याच्या फंद्यात पडू नका. आम्ही वर्षानुवर्ष यांनी काम करतोय, खूप घातक असतात. जर तुम्ही नीट ह्याच्यात ड्रिल मशीन असेल किंवा आधी आम्ही जिगसॉ वापरत होतो, ही मशीन आहे, भरपूर भयानक त्याचे जर तुम्ही लक्ष नाही दिलं तर त्यांनी अपघात होऊ शकतात. प्रोफेशनलला हायर करा आणि थोडं थोडं हळूहळू शिका आणि मग ह्याच्यात हात घाला असं मला वाटतं. जर तुम्ही हे करायला जर तुम्हाला ही व्हिडिओ बघून प्रोत्साहन येत असेल तर ही चेतावणी सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. वरती खेचून धर त्या खेळायला असा, हा खेच त्याला, खेच वर, खेच वर, खेच. अजून जास्त तो गेला नाही आतमध्ये, खेचून धर, तो अजून खाली खालीच जाणार, वर खेचून धर त्याला. गेला भाग जर तुम्ही बघितला नसेल तर आम्ही आमच्या बॅकग्राऊंडच्या सगळ्या पॅनल्सला जिथे जिथे आम्ही कपडा फिरवणार आहोत तिकडे असे लाकडाचे पट्ट्या मारून घेतो आहोत. जे आपल्याकडे अवेलेबल प्लायवूडचे फ्रीमध्ये मिळालेल्या पट्ट्या आहेत त्या आपण इथे वापर करतोय आणि त्यानंतर आपण त्या चौकटीमध्ये कपडा खेचून लावणार आहोत. तर म्हणजे अशा प्रकारे हा गणपती बाप्पाच्या मागचा पॅनल आहे, ज्याचं काल रात्री काम नाही आम्ही केलं. बाकीचे हे तुम्ही बघताय चादर लावलेले आहेत. तर हा शेवटचा आहे, ह्याच्यानंतर आता याला पण चादर लावून घ्यायची आहे.
पकड़ लेना हाथ में.
अरे Abhishek अभी अब ये अच्छा वाला खराब वाला हो रहा है तभी आप वीडियो क्यों निकाल रहे हो यार?
अच्छा वाला बोरिंग होता है. अरे गलती करेगा तो वो लोगों को अच्छा लगता है देखने में.
ये भी बात है.
हाँ, अच्छा वाला स्किप कर देंगे लोग.
अभी
थोड़ा कैलकुलेशन में गड़बड़ हो गया अपना, <laughs> तो 2 इंच आगे पीछे करना पड़ेगा.
कैमरा इधर लगे कि ये दिखा एक बार.
बता बता जरा,
सारा जैसी इधर
एरर देखो, एरर हमारा.
एरर 404 नहीं, एरर 30303
वो इधर ही रहेगा, काम करेगा थोड़ा.
अभी डबल काम करना पड़ेगा, डबल.
और श्लोक को और पतला करना पड़ेगा.
ऐसे ऐसे गलतियां होती रहती है. असं आपण करायचं आणि ह्याच्यातनं शिकायचं. आता यहाँ से निकल गया नहीं.
नहीं निकला, छोटा पड़ गया ना.
अच्छा है.
शाबाश लोग.
नहीं नहीं,
ओके, उल्टा करो उसको.
अब मेरे को
हाँ किधर रखो Abhishek भैया इसको भी ऐसे भी एक बार ठोक दे दोनों तरफ से, और उसके बाद वो हाँ मैं तो कर लूंगा मेरे
लेना ए मैं पकड़ा हूँ.
पकड़ा मैं टेंशन
सब वो पकड़ने आए, इधर का सब छोड़ दिया.
ये नीचे वाले को भी करना, नीचे वाले को पकड़,
इसको रख देना, थोड़ी देर नीचे रख दे ऐसे,
आराम से पकड़ना भाई.
जमीन पे रख दे, जमीन. अरे तेरे तरफ ले, तेरे.
नहीं रुक जाओ ना, ऊपर ऊपर रखो ना यार उसको फिर
अरे रखना रखना रख.
रख, ऊपर ही रख दो ना, ऊपर ही रख दो.
से
अरे उसका नाप मत ले पागल.
रख.
देखो मैं ऐसे कोने में बैठा हूँ, बाउंड्री फुल जगह नहीं है मेरे को.
इधर हो गया ना
कॉर्नर मार पहले, कॉर्नर.
वो वाला, वो देखो तो दो कील है, दो कील है,
काला है, काला है.
दो आएंगे ना इधर, दो नहीं.
ए बोल ना तेरे भाई को,
जान दो, क्या कर सकते हैं, वो सुनता नहीं हो.
अरे वो इंसान रहता तो समझ जाता.
हाँ ना, इंसान ने भी क्या करे.
जानवर है ना तू. हाँ तो हनी स्माइल ले चल.
मेरे को बोला
कशाला बोलतोय पण तू सगळं त्याच्यात येतं रेकॉर्ड माहितीये काय?
श्लोक
रोहित भैया का जल्दी हो जाता है. अरे एक बार करो ना,
सुनो ना,
ये सीधा कर उसको नीचे से,
इधर टूट नहीं जाए.
यहाँ से फ्लश, ज्यादा से ज्यादा फ्लश तो वेट करेगा उसको.
बराबर है ना, मैं बोला ना लकड़ी थोड़ा ये है.
अरे और एक दे.
ये लो.
बस बस बस, थांबा थांबा.
क्या आनी नहीं पहुंचता बाबा हाथ में आ जा.
चलो गणपती बाप्पा बन
हाय हाय, खड़ा रहता है ना अपने आप, वो छोड़ दो उसको.
ये वेट थोड़ा यहाँ पे थोड़ा ज्यादा है, छोड़.
हाँ, उसके ऊपर खड़ा रहे, पीछे वाले के ऊपर सिर्फ.
ए सामने कैसे लगता रे, चल.
ये सिंपल डायरेक्शन नहीं समझते तुम लोग, लेफ्ट राइट नहीं समझ रहा है, ऊपर नीचे नहीं समझ रहा है. हाँ बस.
हा, हे काय वेस बनला ना, हे वरचं आहे की वरचं आहे.
हाँ हाँ, गणपती बाप्पा आ गए. हाँ, यस यस यस, सब सब हटाओ, सब हटाओ. तर म्हणजे आजच्या भागात एवढंच. आज भरपूर चुका झाल्या आणि त्या सुधारण्यामध्ये भरपूर वेळ, ऊर्जा आणि मूडसुद्धा गेला, पण ओव्हरऑल आपण त्याच्यातनं बाहेर निघालेलो आहोत. कपडा लावायचं काम ऑलमोस्ट कंप्लीट होत आलं आहे आणि मध्ये मध्ये आपले असे ब्रेक्स चालू आहेत, ज्याच्यात पबजी पूर्ण कॉड रेडी आहे इकडे. Not sponsored. मंडळी, भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय. या व्हिडिओला लाईक करा, आपले अभिप्राय कमेंट करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर करा. धन्यवाद.